MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
पार्वती कन्या प्रशाला जळकोट शाळेची सहल शैक्षणिक दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली. यामध्ये पुढील ऐतिहासिक धार्मिक प्रेक्षणीय स्थळांची पाहणी केली. महाबळेश्वर त्रिवेणी संगम, प्रतापगड, किल्ले रायगड, चवदार तळे महाड, अष्टविनायक पाली बल्लाळेश्वर, उरण येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील गरम पाण्याचा कुंड, भारताचे प्रवेशद्वार Gateway of India, hotel Taj नवीन व जुने, गिरगाव चौपाटी, नरिमन पॉईंट, महालक्ष्मी मंदिर, हाजी अली दर्गा, नेहरू म्युझियम, नेहरू तारांगण, जुहू चौपाटी, अष्टविनायक वरदविनायक महड, एकविरा देवी, घोसी डॅम, लोणावळा, खंडाळा, जगद्गुरू संत तुकाराम महाराज देहू. सहलीच्या मार्गदर्शिका मुख्याध्यापिका सौ लता सोमवंशी कदम, सहल प्रमुख श्री पंडित कदम, सहाय्यक श्री मडोळे बसवराज आणि अभिमन्यू कदम सर होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.